राज्यभरामध्ये ठिकठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ राज्यामध्ये सद्यस्थितीला असलेली कापसाची परिस्थिती, येत्या काळात कापसाचे चित्र कसे असणार, कापसाच्या बाजारभावात वाढ होणार का, कुठे मिळाला सर्वात जास्त बाजारभाव, जाणून घेऊ सविस्तर अपडेट. विनंती आहे, नवीन असाल दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, एकदा आपण आढावा घेऊया. कापूस उत्पादन घटले तरी दर घसरण्याच्या मार्गावर. एकीकडे अतिवृष्टीचा तर दुसरीकडे आयात धोरणाचा जबर फटका, शेतकऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे तालुक्यातील कापसाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. त्यातच केंद्र सरकारने कापसावरील 11% आयात शुल्कमाफी 31 डिसेंबरपर्यंत वाढवली आहे. त्यामुळे बाजारातील मागणी घटून दर कोसळण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांकडून या निर्णयामुळे नाराजी व्यक्त केली जात आहे. सरकारने यंदा लांब धाग्याच्या कापसासाठी प्रति क्विंटल 8,110 रुपये व मध्यम धाग्यासाठी 7,710 रुपये हमीभाव जाहीर केला असला तरी बाजारात यापेक्षा कमी भाव मिळण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी कापसाचे दर 9,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेले होते. त्यामुळे चांगल्या भावाच्या आशेने कन्नड तालुक्यातील 31,595 हेक्टरवर लागवड करण्यात आली होती. मात्र अतिवृष्टीमुळे सुमारे 30,000 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून उत्पादन घटले आहे. अशातच सरकारचा आयात शुल्कमाफीचा निर्णय शेतकऱ्यांसाठी धक्कादायक ठरला आहे. या निर्णयामुळे परदेशी कापसाची आयात वाढून स्थानिक कापसाचे दर कमी होण्याची शक्यता आहे. CCI खरेदी लवकर व्हावी. केंद्र सरकारच्या भारतीय कापूस महामंडळाकडून CCI हमीभावाने कापूस खरेदी केली जाते. मात्र ही केंद्रे उघडण्यास अनेकदा विलंब होत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्याच्या कमी दराने कापूस विकावा लागतो. त्यामुळे CCIच्या तत्पर खरेदीची गरज असल्याचे शेतकरी सांगतात. आयात शुल्कमाफीमुळे देशांतर्गत कापसाचे दर कमी होतील. आयात शुल्क पुन्हा लागू करायचे व शेतकऱ्यांना संरक्षणात्मक उपाय द्यावेत. राजू बोंगणे, तालुका उपाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे मत आहे. तर 30,000 हेक्टर क्षेत्रातील कन्नड तालुक्यातील कापूस अतिवृष्टीमुळे बाधित झालेला आहे. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना म्हणजे उत्पादनाला खर्चसुद्धा खूप लागतो, त्या तुलनेत भाव कमी आहे. मित्रांनो, पाचोड येथील आठवडा बाजारात मिळाला सर्वोच्च 7,000चा भाव. सलग पावसामुळे भिजलेल्या व ओलसर कपाशीला फक्त 3,000 रुपये प्रति क्विंटलचा दर रविवारी पाचोड येथील आठवडी बाजारात मिळाला. तर चांगल्या प्रतीच्या कपाशीला 6 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. ओलसर कपाशीमुळे अनेक शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीनंतर कपाशी वेचणी सुरू झाली असली तरी शासकीय खरेदी केंद्र अद्याप सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्यावर अवलंबून राहावे लागत आहे. परिणामी नुकसान स्वीकारूनही कापूस विकण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे कपाशी खरेदी केंद्र तात्काळ सुरू करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. मित्रांनो, राज्याचा जर एकंदरीत विचार केला तर काही ठिकाणी कमी दराने कापूस खरेदी केला जात आहे. व्यापारी शेतकऱ्यांचा जो कापूस आहे तर ओला ओला म्हणून त्या ठिकाणी कमी भावात खरेदी करून शेतकऱ्यांना एकदम निराशेच्या पदरात पाडत आहे. मित्रांनो, राज्यातच नव्हे तर पूर्ण याच्यात जर विचार केला तर अकोट अकोला या ठिकाणी जास्त भाव मिळताना दिसत आहे. 8200पर्यंत भाव आहे. हमी भाव शासनाचा चांगला असूनसुद्धा व्यापारी त्यापेक्षा फार कमी दराने कापूस खरेदी करत आहे. चिंतेचं वातावरण आहे, पण असो, आपण दररोजचे अपडेट सांगत राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. दररोजचे बाजारभाव मी सांगत जाईल. या व्हिडिओसाठी इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.